शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज या ठिकाणी देणार आहे. हवामानामध्ये काही बदल होत आहेत. एक डब्ल्यू डी उत्तर भारतामध्ये हलक्या स्वरूपात आहे. मध्य भारतावरील पावसाचा प्रभाव थोडा कमी झाला आहे, त्यामुळे एकूणच महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाणही कमी झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जो मुख्य पावसाचा प्रभाव तयार झाला होता तो आता कमजोर झालेला आहे. मात्र आपण बघतो की यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागात उत्तरेला पावसाळी क्षेत्र रात्री तयार झालं होतं, तर असं एखाद दुसऱ्या ठिकाणी क्षेत्र तयार होऊ शकतं. एफ एस मॉडेलच्या माध्यमातून आपण जेव्हा दीर्घावधीचा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला पंधरा तारखेला म्हणजे आज महाराष्ट्रात पावसाची शक्यता कुठे दिसत नाही आहे. उद्या सोळा तारखेलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता या मॉडेलने दाखवलेली नाही. या मॉडेलने सतरा तारखेलाही पावसाची उघडीप दाखवलेली आहे आणि या मॉडेलचं वैशिष्ट्य म्हणजे छोटे पावसाचे क्षेत्र हे मॉडेल दाखवत नाही. मात्र हवामानात पुन्हा एकदा थोडा बदल हा वीस तारखेला होण्याची शक्यता आहे. साधारणपणे आपण चोवीस तारखेपर्यंत जरी हा अंदाज बघितला तरी पावसाचा प्रभाव कमी असेल, परंतु हलक्या स्वरूपाचं पावसाचं क्षेत्र विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं तयार होत राहील. त्यामुळे पाऊस एकदम उघडणार नाही, अधूनमधून ठिकठिकाणी पाऊस होत राहील भाग बदलत, परंतु फार प्रभाव त्याचा असणार नाही. ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या माध्यमातून जर आपण अंदाज बघितला तर आता थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील, परंतु पावसाचं क्षेत्र निर्माण होणार नाही. सोळा तारखेला हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहू शकते, परंतु पावसाचं क्षेत्र फारसं असणार नाही. मात्र या मॉडेलने सतरा तारखेला सांगली कोल्हापूरच्या आजूबाजूने थोडं ढगाळ वातावरण निर्माण होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. अठरा तारखेला या मॉडेलने सोलापूर दक्षिण, सांगली, कोल्हापूर आणि सातारा दक्षिण भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. मात्र एकूणच केरळ ते कर्नाटक किनारपट्टी भागात पावसाचं वातावरण निर्माण होण्याचा अंदाज मात्र या मॉडेलने दिला आहे. या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण भविष्यात तयार होईल असं दाखवलेलं नाही. या मॉडेलने थोडा वातावरणात पावसाळी बदल हा बावीस तारखेला दाखवला आहे. पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता तेवीस तारखेला दाखव. महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरण चोवीसला असू शकतं. पंचवीस तारखेपासून पुन्हा पावसाळी वातावरणाचे संकेत महाराष्ट्रात आहेत. आपण या मॉडेलनुसार बघतो तर यवतमाळ वर्ध्याच्या काही भागामध्ये रात्री देखील पावसाळी वातावरण तयार झालं होतं. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये हवामानात आता कोरडेपणा आलेला आहे.
पंधरा तारखेपासून जवळपास वीस तारखेपर्यंत हा उघडपीचा भाग असणार आहे. अधूनमधून थोडं पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण होईल, परंतु फार मोठं पावसाळी वातावरण तयार होईल असा कुठलाही मॉडेल अंदाज देत नाही. त्यामुळे आपण एकूणच एकत्रित स्वरूपामध्ये जर याचा अंदाज घेतला तर थोडं पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा या भागात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आता हे मॉडेल केवळ सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर भागात पुढील पाच दिवसात पावसाळी वातावरण दाखव आणि अगदी दहा तारखेपर्यंत जरी आपण हा अंदाज पुढे सरकवला तर लातूरच्या काही भागामध्ये किंवा बीडच्या दक्षिण भागामध्ये, पुण्याच्या दक्षिणी भागामध्ये थोडं पावसाळी वातावरण राहू शकतं. परंतु कोल्हापूर, सांगलीच्या काही परिसरामध्ये, साताऱ्याच्या काही पश्चिमी भागामध्ये जोरदार पावसाचं क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. तर पंधरा तारखेला महाराष्ट्रात थोडी ढगाळ परिस्थिती आजूबाजूला काही तयार होऊ शकते, परंतु विशेष पावसाचा प्रभाव असणार नाही. पावसाची बरीपैकी उघडीप आहे. सोळा तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. मात्र सोळा तारखेला थोडं हलकं पावसाळी वातावरण उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात निर्माण होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सतरा तारखेपासूनच ढगाळ वातावरण निर्माण होईल, तर काही भागात पावसाळी वातावरणाचे संकेत या ठिकाणी या मॉडेलने दिले आहेत. सोलापूर, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर असं पावसाळी वातावरण भविष्यामध्ये अठरा तारखेला असण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेलाही हलक्या स्वरूपात हे वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात राहू शकतं. वीस तारखेपासून काही मॉडेल पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी वातावरण दक्षिणी भागात दाखवत आहेत. याही मॉडेलने ते दाखवले, परंतु प्रभाव अतिशय कमी आहे. एकवीस तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर या भागात हे वातावरण राहणार आहे. लातूर परिसराच्या भागात थोडं पावसाळी वातावरण सातत्याने दाखवलं जात आहे. विदर्भातही थोडं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे तेवीस तारखेला, परंतु फार मोठा प्रभाव नाही. म्हणजे गारपीट, फार वादळी परिस्थिती असं वातावरण असणार नाही. त्यामुळे एकूणच लक्षात ठेवा, अधूनमधून पावसाळी परिस्थिती एप्रिलच्या उत्तरार्धात राहणार आहे, परंतु फार गारपीट, फार वादळी परिस्थिती असं निर्माण होणार नाही. स्थानिक स्वरूपात एका ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु तिचं प्रमाण खूप कमी असेल. त्यामुळे फार काळजी करणारे पाऊस सध्या महाराष्ट्रात होणार नाही असा अंदाज आहे. मात्र आता आपण मान्सूनच्या वातावरणाकडे सरकतो आहोत. एकवीस बावीस मेच्या दरम्यान अंदमानात पावसाळी परिस्थिती निर्माण होते.
किंवा प्रत्यक्ष मान्सूनचं आगमन होतं. त्या दृष्टीने आता हवामानात बदल होतील आणि त्यापूर्वी वीस दिवस अगोदर महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव वाढू लागतो. मोठे पाऊस काही भागात होत असतात. एखादं चक्रीवादळही तयार होण्याची शक्यता असते. तर त्या पार्श्वभूमीवर आपण पुढील अंदाज घेत राहणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.